नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 16 मार्च 2025. तर मित्रांनो, बाजार समिती जळकोट जाते पांढरा या ठिकाणी आज आवक 269 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4150 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 4200 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, जात होती पांढरा. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.